नमस्कार, मी अमरजित आमले, कुर्ला टू वेंगुर्ला या सिनेमाचा लेखक आणि निर्माता. गेली बारा वर्ष कोकणात सिनेमा चळवळ सुरू आहे. त्यातनं सिनेकथा कीर्तन नावाचं एक प्रॉडक्शन उभं राहिलं आणि त्या प्रॉडक्शनच्या अंडर आम्ही कुर्ला टू वेंगुर्ला हा सिनेमा बनवला. एकोणीस सप्टेंबरला तो मुंबईत रिलीज झाला आणि कोकणातही तो बऱ्याच मल्टिप्लेक्समध्ये होता. पण <clears throat> कोकणात थिएटर कमी असल्यामुळं आम्ही ठरवलं की हा कोकणातला विषय कोकणातल्या मुलांनी लोकचळवळीच्या माध्यमातनं हा सिनेमा उभा केला आहे, त्यामुळे गावोगावी खेडोपाडी हा सिनेमा पोचवावा म्हणून त्याचे जे काही तंत्र, त्यातलं जे काही प्रोजेक्ट, स्क्रीन ते आम्ही उभं केलं आणि याचा मालवणला पहिला शो होतोय बुधवारी सव्वीस तारखेला रात्री साडेनऊ वाजता. यातले तसे दिग्गज कलाकार आहेत सगळे. वीणा जामकर आहे, वैभव मांगले आहे, स्वानंदी टिकेकर आहे, सुनील तावडे आहे, सायंकित कामत आहे, प्रल्हाद कुडतरकर आहे. या सिनेमाचं संगीत आणि पार्श्वसंगीत ज्यांनी केलंय ते अक्षय खोत, कांदळगाव मालवणचेच आहेत. आणि ही सगळी बिहाइंड कॅमेरा जी टीम आहे ती कोकणातल्या कार्यशाळेतनं जी उभी राहिली, यातला त्र्यंबकचा आमचे आर्ट डिरेक्टर आहे वैभव मेस्त्री म्हणून, मंदार पेडणेकर हा आर्ट डिरेक्टर आहे. त्यानंतर सिंग साऊंडचं जे काही नियोजन ज्याने केलं होतं असा आमचा अमित लाड आहे जामसंडेचा. त्यामुळं मला असं वाटतं की कोकणातला विषय मालवणी भाषेत इथल्या लोकांनी मिळून तो सिनेमा उभा केला तर तो सर्वदूर पोचावा या एका उद्देशानं आम्ही तो घरोघरी गावोगावी घेऊन जातोय. विषय इथलाच आहे की कोकणातल्या मुलांची लग्न खोळंबली आहेत, कारण त्यांना मुंबईतला नवरा पाहिजे. हा विषय घेऊन हसत खेळत कुठेतरी तुम्हाला टच करणारा, विचार करायला लावणारा असा सिनेमा. भरभरून लिखाण याच्यावर लिहून आले दिग्गजांचं, सचिन खेडेकर, सयाजी शिंदे, सईताई परांजपे. लोकसत्ताने मोठा आर्टिकल या सिनेमावर केला. त्यामुळं तुम्ही या, हे निमंत्रण स्वीकारा. धन्यवाद.